आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण परत आलो आहे रनिंगले. आज आहे आपला ए बी सी वर्कआउट. भाऊ आखतो आहे, काय म्हणताय आज आले परत तेच झाला आहे ना, काय म्हणताय रे? हे आम्ही अशी स्टेप आखतो, याच्यानुसार आम्ही ए बी सीचा वर्कआउट मारतो. आता भाऊचा झाला आहे पूर्ण आखणं, बाकीचे स्ट्रेचिंग करता. आता मी बी स्ट्रेचिंग करीन, मग दाखवतो तुम्हाला कशा आम्ही ए बी सी मारतो. तर बनेल राहा व्हिडिओमध्ये. काय म्हणता आमच्या गडी, तुम्हाला दाखवतो. हा अभिषेक सर,
नमस्कार मंडळी, आज आपण ओके मागच्या ड्रिलला आपण करू शकलो नव्हतो, पण यावेळेस एकदम फुल टाईट मध्ये
टाईट आहे काय, पिऊन यायला की काय?
फुल टाईट मध्ये
आधी सर काय म्हणता एबीसी बद्दल? ते नो कमेंट म्हणता. शुभम सर हे कोणतं आसन करताय आम्हाला समजत नाही आहे. हागरासन, त्यांनी त्या आसनाला हागरासन असं नाव दिलेलं आहे. हे नवीन पोज आता आपल्याला स्ट्रेचिंग मध्ये बघायला भेटणार आहे. त्याचे निर्माता शुभम भाऊ गायकवाड आहे. आता आमची टीम रेडी झाली आहे सगळी एकदम. आता तुम्हाला दाखवतो आम्ही कशा पद्धतीने एबीसी मारतो. बनेल राहा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्ट्रेचिंग करतो, मग तुम्हाला दाखवतो की कशी एबीसी मारतो.
मस्त तरी.
नमस्कार मंडळी, आता पहिला सेट घेतोय, दुसरा सेट, तिसरा सेट, पाचवा सेट, सहावा सेट, आठवा स्टेप, आठवी की नववी आहे समथिंग.
नमस्कार मंडळी, आता आपला आजचा ए बी सी वर्कआउट संपला आहे आणि आपली अशी काही हालत आहे. शुभम सरकडे दाखवा. शुभम सर काय म्हणता आजच्या वर्कआउटबद्दल?
एकदम बेस्ट मारायला आहे.
आजच सर, तुम्ही काय म्हणता वर्कआउटचा आजच्याबद्दल?
एकदम बढिया, पूर्ण घायल गंमत झालेली आहे.
काय अभिषेक सरले दाखवा.
एकदम बढिया, एक एक नंबर घायल गंमत झालेली आहे. A B C D try A B C D workout तुम्ही पण ट्राय करा.
नमस्कार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, स्वतः बी ट्राय करा आणि सांगा आम्हाला की व्हिडिओ कसा झाला. आणि जर तुम्हाला काय ए बी सी वर्कआउटबद्दल काही बी माहिती माहीत पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवू. तर आजचा व्हिडिओ आधीच संपवतो. धन्यवाद.